अख्ख्या महाराष्ट्रात नाही तर आपल्या भारतामध्ये जे कोणाच्या संकल्पना डोक्यात आली ती संकल्पना कुमार दिसले आणि मोनिका दिसले यांच्या डोक्यामध्ये आली आणि या तुमच्या दैवताचे फोटो या फ्रेममध्ये छापून तुमच्या घरामध्ये आपण जसे गणपतीची पूजा करतो, जसे म्हणजे बौद्ध समाजाचे लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पूजा करतात, तशी आदिवासी समाजाने ह्या लोकांचे देव समजून आपल्या घरामध्ये त्यांची पूजा करावी.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी खालापूर यांच्यामार्फत व आदरणीय सुधाकर भाऊ घारे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कलोते मोकाशी पंचायत समिती गणामध्ये संवाद यात्रेचं आयोजन केलं आहे. खरं तर ही संकल्पना येत्या उद्याच्या 9 ऑगस्टच्या दिवशी जो जागतिक आदिवासी दिन होणार आहे, ह्या आदिवासी दिनाचं औचित्य साधून आम्ही आदिवासी समाजामध्ये संवाद यात्रेचं नियोजन केलं आहे. त्याची सुरुवात आम्ही काल घोडवली आदिवासी वाडीपासून सुरुवात करून व नावंडे ग्रामपंचायतीमधील येणाऱ्या सर्व वाड्या, बीड ग्रामपंचायतमधील येणाऱ्या सर्व वाड्या, तसेच जामरुंग ग्रामपंचायतमधील येणाऱ्या सर्व आदिवासी वाड्या यांची सुरुवात करून आज आम्ही डोलवली, खरवई, आंजरून व हालखुर्द अशा व कलोते अशा अनेक वाड्यांमध्ये, मानकिवलीवाडी अशा अनेक वाड्यांमध्ये आम्ही जाऊन त्यांच्याशी, आदिवासी समाजातील सर्व बांधवांशी संवाद साधून त्यांचे अडीअडचणी व सगळ्या ज्या मूलभूत सुविधा ज्या त्यांना पाहिजेत ह्याचं समजून घेण्यासाठी आम्ही त्यांच्यापर्यंत पोचत आहोत. व ते पोचत असतानाच की 9 ऑगस्टच्या आदिवासी दिनानिमित्त आपल्या रायगड जिल्ह्यामधील चिरनेर गावामधील असणारे हुतात्मे नाग्या माधू कातकरी यांनी जे वीरमरण जे आदिवासी समाजासाठी जे त्यांचं बलिदान जे गेलेलं आहे, तर त्याचं स्मरण आणि बिरसा मुंडासारखा एक आदिवासी समाजातील तरुण यांनी ब्रिटिशांच्या राजवटीसाठी जो संघर्ष केला आणि त्याच्यासाठी जो गेलेलं त्यांचं जे बलिदान होतं, ह्या बलिदानाचं स्मरण आणि हे राहण्यासाठी आम्ही प्रत्येक आदिवासी कुटुंबामध्ये आम्ही त्यांच्या दोन फोटोंची आम्ही प्रतिमा प्रत्येक आदिवासी कुटुंबाला वाटत आहोत. याचं आमच्या मनामध्ये ही संकल्पना असण्याचं कारण एकच की ह्या दोन हुतात्म्यांचं जे बलिदान आपल्या आदिवासी समाजासाठी जे झालेलं होतं, यांचं स्मरण आयुष्यभर ह्या आदिवासी समाजाला राहिलं पाहिजे. आणि किमान प्रत्येक समाजामधील प्रत्येकच जण आपल्या आपल्या देवांची, आपल्या आपल्या नेत्यांची पूजा करत असतो, परंतु आदिवासी समाजामधील हे दोन नेते हे सर्वोच्च स्थानी त्या समाजासाठी आहेत असं मला त्या ठिकाणी वाटतं. म्हणूनच मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे व आदरणीय सुधाकर भाऊ घारे यांच्या मार्गदर्शनाखाली मी ही सर्व ह्या दोन नेत्यांच्या प्रतिमा प्रत्येक घरोघरी आदिवासी कुटुंबामध्ये देण्याचा संकल्प हाती धरलेला आहे.